भारतीय संविधानावर आधारित देखावा व प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजन. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भारतीय संविधानावर आधारित देखावा आणि माहितीपूर्ण प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शहाड पश्चिम येथील मंगेशी पॅराडाईज सोसायटीच्या भव्य प्रांगणात करण्यात आले होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन खडकपाडा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंबिका घस्ते यांच्या हस्ते करण्यात आले. या विशेष उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. प्रदर्शन आणि देखावा पाहण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. या प्रदर्शनात भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती प्रक्रियेपासून ते त्यातील महत्त्वाच्या कलमापर्यंतची माहिती प्रभावी पद्धतीने मांडण्यात आली होती. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाचे विविध पैलू, ऐतिहासिक दस्तऐवजांची छायाचित्रे तसेच संविधानातील महत्त्वाचे मुद्दे आकर्षक पद्धतीने सादर करण्यात आले होते. विशेषतः युवक आणि विद्यार्थी वर्ग या प्रदर्शनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. देखाव्यात संविधानाची सृष्टी जिवंत झाली होती. प्रत्यक्ष संविधान भवनाची प्रतिकृती 35 फूट लांबीची साकारण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजन मंगेशी पॅराडाईज सोसायटीतील बुद्धिस्ट ग्रुपच्या सहकार्याने करण्यात आले होते. देखाव्याची संकल्पना भारतीय संविधान प्रचारक पत्रकार महेंद्र सोनावणे तथा जादूगार एस महेंद्रा यांनी साकारली होती. याविषयी पत्रकार महेंद्र सोनावणे यांनी सांगितले की हे प्रदर्शन फक्त माहितीपर नाही, तर प्रत्येक भारतीयांच्या संविधानाबद्दलच्या आत्मभानाला साद घालणारे होते. यासाठी विशेष मेहनत बाळू पवार, रोशन जाधव, प्रीतम वाकचौडे, सागर जाधव, सुशांत संसारे, विनोद जगताप, निलेश मोरे, राजू थोरात, मिलिंद तायडे, नीरज सिंह.